फेसबुकवर अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट, तात्काळ कारवाई करण्याची मागणी. फेसबुकवर राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने सकल धनगर समाज बांधवाच्या भावना दुखवल्याने नराधम सुनील गोपाळराव उभे यांच्यावर मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी मोहोळ पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांना मलिकपेठ, दाई गडेवाडी व मोहोळ तालुक्यातील सकल धनगर समाज बांधवांनी निवेदन देत निषेध व्यक्त केला आहे. प्रशासनाने नराधमाला अटक नाही केल्यास सकल धनगर समाजाच्या वतीने सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलेला आहे.
माता, लोकमाता महाराणी अहिल्यादेवी होळकरबद्दल पुणे येथील सुनील गोपाळराव उभे या नालायकानं अहिल्यादेवीबद्दल पूर्ण खालच्या भाषेमध्ये, एक अश्लील भाषेमध्ये तो त्यांनी शिवीगाळ केली आहे. त्याच्यावरती आज मोहोळ तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने व मोजे दांगडेवाडी मलिकपेठ गावच्या वतीने आज त्याच्यावरती मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे व 100-150 बांधवाचं आम्ही निवेदनाचं मोहोळचे शेडगे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी म्हणून आम्ही इथून पुन्हा तहसीलदार साहेबांनाही निवेदन देणार आहोत. आणि तो भडवा कुठं जरी असला तरी त्याला हुडकून काढायची आमच्या धनगर समाजात ताकद आहे आणि त्यानं जे केलेलं नाही ना कृत्य, त्याला आम्ही सजा झाल्याशिवाय गप्प बसणार नाही. असं तीव्र शब्दात आम्ही धनगर समाजाच्या वतीने त्याचा निषेध करतो.
मोहोळहून रजनीश कसबेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Mohol.
Thanks for watching Ekmat Digital.